नेत्रतज्ज्ञ तथा साईबन कृषी पर्यटन क्षेत्राचे संचालक डॉक्टर प्रकाश कांकरिया यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून पर्यटकांकरिता साईबन कृषी पर्यटन क्षेत्रामध्ये हुरडा महोत्सवाची सुरुवात करण्यात आली आहे. या हुरडा महोत्सवाच्या रांजण आणि भट्टीचं पूजन गुंडेगावचे भापकर गुरुजी यांच्या शुभ हस्ते करण्यात आलंय. याप्रसंगी निसर्ग व प्रदूषण निवारण महामंडळ महाराष्ट्राचे अध्यक्ष प्रमोददादा मोरे, सुप्रसिद्ध चित्रकार प्रमोद कांबळे, सी ए रमेश फिरोदिया, रोटरीचे माजी अध्यक्ष माधव देशमुख, कौशिक कोठारी, महावीर मेहर, दीपक गुजराती, डॉक्टर सुधा आणि डॉक्टर प्रकाश कांकरिया उपस्थित होते. डॉक्टर प्रकाश कांकरिया यांच्या वाढदिवसानिमित्त उपस्थित मान्यवरांच्या वतीनं तसेच साई सूर्य नेत्रालय टीमच्या वतीनं डॉक्टर प्रकाश कांकरिया यांचा भव्य सत्कार करण्यात आला. तसेच त्यांना उदंड आणि निरोगी आयुष्याच्या शुभेच्छा देण्यात आल्या. नगर एम I D C परिसरातील शंभर एकरवर उभारण्यात आलेल्या या निसर्गरम्य वातावरणात पर्यटकांना सह कुटुंबाला हुरड्याचा आस्वाद घेता येणार आहे. हुरड्यासोबतच पारंपरिक जेवणाची सुद्धा या ठिकाणी सोय उपलब्ध असून विविध प्रकारचे मनोरंजनात्मक खेळाचा आनंद सुद्धा पर्यटकांना या ठिकाणी लुटता येणार आहे. तरी पर्यटकांनी सहकुटुंब या ठिकाणी येऊन हुरड्याचा आस्वाद घ्यावा असं आवाहन डॉक्टर सुधा आणि डॉक्टर प्रकाश कांकरिया यांच्या वतीनं करण्यात आलंय.
नमस्कार, साईबन परिवाराच्या वतीने आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आज दरवर्षीप्रमाणे यंदाच्याही वर्षी हुरडा महोत्सवाची सुरुवात इथे झालेली आहे, शुभारंभ झालेला आहे आणि आदरणीय Bhapkar Guruji sir, Pramodji More sir, C A Rameshji Firodia sir, Pramodji Kamble sir आणि अन्य मान्यवर यांच्या उपस्थितीमध्ये हा हुरडा महोत्सवाची सुरुवात, शुभारंभ झालेला आहे. खरं म्हणजे अजून कुठे हुरड्याची सुरुवात झाली नाही, पण हा पहिला मिळवण्याचा मान हा साईबनला प्राप्त झालेला आहे आणि दरवर्षीच साईबनला हा पहिला महोत्सव सुरू होतो. आज खूप नगरमधले सगळे सगळे सोयरे आलेले आहेत, सगळी नगरकर आलेले आहेत, बाहेरूनही पाहुणे आलेले आहेत, नांदेड, मुंबई, पुणे, ठाणे, संभाजीनगर आणि सगळ्यांनी या हुरड्याचा आस्वाद घेतलेला आहे. खरं म्हणजे हुरडा म्हणजे ही आपली एक भारतीय संस्कृतीचं अगदी पारंपरिक असं खाद्य आहे. अत्यंत कोवळा असलेला, लुसलुशीत असलेला, स्वादिष्ट असलेला, मधुर असलेला हा हुरडा खाल्ल्यानंतर आपल्या शरीरातले प्रोटीन्स, व्हिटॅमिन्स, मिनरल्स याची पण वाढ होते. आपल्या आरोग्यासाठी सुद्धा हा असा उत्तम असा आहे. आणि यामुळे कसं होतं की अनेक परिवारातील अनेक लोक एकत्र येतात आणि एक एकोपा ज्याच्यामुळे निर्माण होतो, एकत्र येण्याची संस्कृती ज्याच्यामध्ये निर्माण होते, आपलेपणा, ओलावा ज्याच्यातून निर्माण होता, असा हा हुरडा महोत्सव आहे. आणि या हुरडा महोत्सवाची सुरुवात इथे झालेली आहे. आणि फक्त हुरडा नाही या महोत्सवामध्ये, आपल्याला माहिती आहे बोटिंग इथे आहे, झीप लाईन आहे, मेडिटेशनचं सेंटर इथे आहे, नक्षत्र उद्यान इथे आहे, पपेट शो इथे आहे, साईबाबांचं सानिध्य इथे आहे. तर याच्यासोबत ती रेवडी म्हणा किंवा वेगवेगळ्या प्रकारचं पेरू म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी इथे एकत्रित इथे उपलब्ध आहेत. त्या सगळ्याचा आनंद सर्वांनी घ्यावा अशी विनंती मी आपल्याला करते आणि सगळ्यांना आग्रहपूर्वक निमंत्रण देते की आपण जरूर साईबनला भेट द्यावी, हुरडा महोत्सवामध्ये सहभागी व्हावं आणि साईबनच्या कृषी पर्यटनाचा आणि अन्य सगळ्याचाही आनंद घ्यावा ही विनंती. धन्यवाद. Thank you so much.
नमस्कार. नोव्हेंबर महिना म्हटला की थंडीची सुरुवात नुकतीच झालेली असते आणि हुरड्याचं जे आहे चाहूल लागते. हुरडा हा एक संस्कृती आहे. हुरडा महोत्सव ही आपण एकत्र येण्याचा, आपल्यातला मैत्रीत्व, आपल्याला जे म्हणतो ना की बाहेर निसर्गरम्य ठिकाणी जाऊन मित्रांबरोबर एक छान दिवस घालवण्याची एक संधी मिळते. साईबनमध्ये अनेक वर्षापासून हा हुरडा महोत्सव चौदा नोव्हेंबरच्या आसपास, जगातला पहिला हुरडा आपण नेहमी असं म्हणतो, कारण अन्य ठिकाणी हुरडा हा बारा पंधरा नोव्हेंबर डिसेंबरला सुरू होतो. आपल्या इथे आपण नियोजन करून तो चौदा नोव्हेंबरला सुरू करतो. चौदा नोव्हेंबरला का, तो बालदिन तर आहेच आहे, पण तो माझा वाढदिवस पण आहे आणि त्या निमित्ताने आपल्या सगळ्या मित्रांना, नातेवाईकांना आपण साईबनला बोलवतो आणि त्यांच्याबरोबर एक छान दिवस घालवतो. त्यांनाही निसर्ग काय एक चांगला अनुभव मिळतो आणि हुरडा जो आहे त्याची लज्जत जी आहे ती त्यांना चाखायला मिळते. तर मित्रांनो, आता हुरडा महोत्सव सुरू झालेला आहे. तर साईबनला आपण आपल्या मित्रांसह, नातेवाईकांसह, आपल्या सगळ्यांच म्हणजे काय म्हणतात सहपरिवार त्या निसर्गाचा आनंद घ्या. जसं साईबन नुसतंच कृषी पर्यटन केंद्र आहे असं नाही, तर साईबनमध्ये तुम्हाला अनेक छान छान गोष्टी बघायला मिळतील. त्यामध्ये विशेष करून लहान मुलांना जे आहे त्यांना डोळ्यासमोर ठेवून आम्ही बोटिंग आहे, पपेट शो आहे, त्यानंतर झिप लाईन आहे, रेन डान्स आहे, अशा काही करमणुकीच्याही गोष्टी तिथे ठेवलेल्या आहेत. आणि मोठ्यांसाठी सुद्धा तुम्हाला थोडंसं ट्रेकिंग आहे, सनसेट पॉईंट आहे, मेडिटेशन आहे, असं बऱ्याचशा गोष्टी तिथे आहेत. तिथे साईबांचा इतिहाससुद्धा आहे, त्यामुळे तुम्हाला तिथे प्रेरणा मिळेल. बटरफ्लाय गार्डन आहे, जिथे तुम्हाला वेगवेगळ्या बटरफ्लाईज उडताना बघायला मिळतील. पेट्स लव हा एक नवीन संकल्पना आम्ही साईबनमध्ये राबवलेली आहे. तिथे तुम्हाला वेगवेगळे प्राणी पक्षी प्रत्यक्ष तुम्हाला तिथे आतमध्ये जाऊन त्यांच्यावर खेळता येतं. तुम्ही त्यांना चारा खाऊ घालता, खाऊ खाऊ घालता, ते तुमच्यावर खेळतात. आणि ही संकल्पना जी आहे, आपण पक्ष्यांना नेहमी कुठेतरी पिंजऱ्यात बघतो, त्यापेक्षा तुम्ही पक्ष्यांमध्ये खेळतात आणि ते तुमच्याशी ससे म्हणा किंवा जे असे आहेत मेंढ्या म्हणा, तुमच्याबरोबर जे आहेत हे ते उड्या मारतात किंवा याचा एक वेगळा अनुभव मिळतो. तर ह्या सगळ्या गोष्टीचा आनंद घेण्यासाठी आपण साईबनला नक्की सहकुटुंब, सहपरिवार आहे आणि इष्टमित्रांसह सगळ्या मित्रांनाही घेऊन या, आपल्या शाळेच्या सहलींना घेऊन या, कारण शाळेच्या सहलींना अतिशय उत्तम असं ठिकाण आहे. तर नमस्कार आणि तुम्हाला ये येणारं जे हे कृषी वर्ष आहे हे सगळ्यांना आनंददायी हो एवढीच प्रभूचरणी प्रार्थना करतो.